हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे एकादस आणि मला आहे ना रांगोळी काढायची बाहेर, मस्त छोटीशी रांगोळी काढणार आहे आणि आज मस्त खिचडी ते बनवायचं आहे. तर चला मी ना रांगोळी काढते आता.
वाळू मुळे
अगं पण याच्यावरच छान वाटते रांगोळी.
वल्ले याच्यावर भारी, वल्ले याच्यावर भारी बसन.
काळू हम्म नंतर मस्त आहे ना आम्ही मूर्तीची पूजा पण करणार आहे.
शुभेच्छा नाही केला.
पावसाने सगळी धुवून जाईल.
पावसाने बिन जागा बी अजून थांबली नाही एवढी आपली. अजून हे काम झालं भारी होईल ते.
पाऊस चालूच आहे मस्त बारीक
बरोबर मोर म्हणते ना याला. हा मोर.
मोर
हम्म. बारीक बारीक पाऊस. मग कुठे गेला?
आला.
चा.
जाऊ दे जाऊ. काय नाही करणार.
चल रांगोळी काढ लाग मला.
कळ्या पाय ना ब्रह्म कमळाला. अरे बाप,
मग मागच्या वर्षी एकादशीच्या दिवशीच तुझा बर्थडे होता.
माऊवाली बाय.
खरंच.
माऊवाली.
तिकडं पापड होता.
चाललो भाऊ.
हा एक वर्ष झालं ना दीदी
जाय रे वय.
तिकड.
सतरा तारखेला
जाय.
किती कधी आलो आपण घरी
गेलो मग मी माऊ.
दीदी? ते गेलं पाय माऊ का त्याची मम्मी का गेलं ते.
मावडे
आई लढाई करत येऊन नाही देत अगदी जवळ त्याला दीदी.
दादे वय आंघोळ करून घेतो.
ठेवलं बटन बंद करून आणि चांगलं बंद.
मला ना आता खिचडी बनवायची. मी इकडं बटाटे शिजायला टाकले कापून मस्त तुपामध्ये. इकडं उकडेल बटाट्याची बनवायची आहे इकडे कापून आणि वेपर्स तळायचे तुपामध्ये मस्त.
माझ्या पण
मस्त गावठी मिरच्या देऊन त्याच्यातच टाकून म्हणजे शिजायला.
हम्म
तिथून कसे ते असं.
त्याला उतरता येईना.
वेपर्सचा डबा वरती का?
हम्म एक एक होती, एक तुझी खिचडी झाली का ती खाली घे, मग त्याच्यावर कढई ठेव.
हम्म.
मला दूध तापत ठेवायचं अजून
थोडंसं मीठ मीठ हे नको ना मीठ
ना. नको ये, नको घेऊ मीठ, पुडी घे.
दे बरं.
तळते तू धुणं धुई.
हां इकडे खिचडी पण झाली मस्त.
हम्म.
अजून एक खिचडी भात.
दाद्यांनी चहा घेतला का?
मग
दादा शिकू राहिला का तुला?
नको तेल उडत ते मागवलं.
तूप येते डेंजर गरम.
मग उडत ते हातावर.
आता आहे ना मी कपडे धुते तोपर्यंत मम्मी ना बाकीचं आवरण इकडे खिचडी हम्म.
आणि किचन पण आवरून घेते. आणि दोन खिचडे केले आज आपण, एक लाल मिरचीची आणि एक हिरव्या मिरचीची, एक उकडेल बटाट्याची आणि एक बिना उकडेल बटाट्याची. असं गंमत आहे.
चला पूजा करायची आहे. मस्त फुलं आणले आम्ही झाडाचे.
हा ना, फुलं सगळे पडून गेले पाहिजे.
आधी ताटात नाही ठेवते का तो दिवा?
ताटात ठेवू का ते ना बसत नाही, ते खडी ना त्याला खाल्लो दीदी सांडतो बरं का तो खडी त्याला प्लेन पाहिजे ताट.
थोडं अगरबत्ती पण
मस्त हवा सुटली बाई.
आहे. करते का
कर.
दिवा पेटू का लगेच?
हा दे पेटून. हवाय बरं का इकडून.
हम्म.
गम्मा मारले काय आलं काय दीदी. आज उमलायला पाहिजेच रात्री एखादं ग.
नाही ऊन मारेणार का?
नाही ना
इकडे फोटोला
फोटोला आता काय.
फक्त तांदूळ.
हा नाही तांदूळ बी काय, फुलं ठेव फक्त, फुलंच ठेव फक्त इकडं. हं,
सतरंजीवर हे पडन ना, काही नाही होणार ना.
ते कागद ठेवून त्याच खाली.
इकडे ना मी आता साड्यांना फॉल लावायला बसले होते, तर इतके कस्टमरचे कपडे आलेले ना, मम्मीला ब्लाऊज शिवायचे होते, त्याच्यामुळे मम्मी ब्लाऊज शिवत होती आणि मी साड्यांना पिको फॉल करून घेतले, कारण सीझन पण चालू होईल आता. झुमके
झुमके त्याला झुमके.
भारी झालं. पावसामध्ये ना यांचं काम चालू आहे ते खरोड्याचं, पण मग पावसात काही गरज नाही करायची मी म्हणते. इतका पाऊस चालू आहे डेंजर. इकडे यांचं काम चालू आहे. पाऊस उघडल्यावर करायचं.
इतका पाऊस चालू आहे, एवढा डेंजर पाऊस चालू आहे आणि तरी ते बाहेर काम करताय मामा, मम्मी, दादू. मी त्यांना म्हणले नंतर करू काम, पाऊस चालू आहे, पण ते काय ऐका ना. एवढ्या पावसात त्यांनी वाळू वाहिली, परत पाणी वाहू राहिले. मम्मी आली आता पावसात वल्ली होऊन बसली शिवायला. केस बाई डोकं वल्ल झालं, वल्ल झालं डोकं.
खिडकीतून हा मग वा वाळू वाहिली आम्ही एवढ्या पावसात दादूनी मी.
पण पावसात काही गरज नाही करायची एवढं.
अगं परत तो येणार नाही माहिती आहे का? मग आज दादूला, दादू घरी आहे, होऊन जाईल.
पाऊस किती चालू आहे पण बाहेर.
उद्या नाही दादू घरी परत, मामा नाही. खिडकीतून पाय ना किती पाऊस चालू आहे पाय.
पाहिलं. लय ब्लाऊज कटिंग करायचे आता आपल्याला.
हा तोपर्यंत म्हणून मी शिवते आता हे.
एकाच कस्टमरचे नऊ नऊ दहा दहा ब्लाऊज.
परत आपल्याला लग्नाचे मेकअपच्या तारखा आहे, परत नाही जमणार.
रक्षाबंधनचा सीझन,
रक्षाबंधनचं सीझन, परत क्लासला आता ऍडमिशन चालू झाले.
पार्लरचा माल आपल्याला आहे ना मम्मी, जे एका पिशवी एका बॅगमध्ये चांगलं चांगलं वस्तू ठेवायच्या आणि खाली कप्प्यामध्ये काही रिकामट्या वस्तू आहे त्या वरती टाकून देऊ वरती.
मग कुठं रिकामट्या वस्तू काय आपल्या
हाय काही काही ते ब्रॉच आणि ते हाय काही काही खराब कप्पा भरलेला आहे असंच, ते रिकामा करून व्यवस्थित माल लावावा लागेल आपल्याला. म्हणजे नेक्स्ट सीझनला हे सापडत नाही ते सापडत नाही असं होणार नाही.
नाही ग दीदी, सगळं हे ना.
हा व्यवस्थित करावं. काळू वरती गेला झोपायला.
हम्म, जाऊ दे, बरं झालं वर गेला तो. लय वाईट
कोणते अस्तर आहे कोणते नाही कचरे तर येणार आहे थोड्या वेळाने.
म्हणलं काल तागे कोपरगावरून तागे घ्यायचं लक्षात नाही.
काल कधी त्या दिवशी ना.
त्या दिवशी आलो त्या दिवशी म्हणलं डायरेक्ट गाडी पण होती आपली, डायरेक्ट तागे आणू म्हणलं.
जाऊ दे आता एका दिवशी जात आहे.
नाही आता डायरेक्ट तागेच आणू. क जे कलर असे ना रेग्युलरचे, हे बघ हा कलर खूप चालतो, खूप अस्तर लागत आहे असे आपल्याला.
Green red main main. आता कोणते अस्तर आहे ते पाहावं लागेल, कचरे तर येणार आहे.
जे साधे आहे ते कापून घ्या बिना अस्तरचे, असं करा बिना अस्तरचे पण, आणि जे अस्तर पाहता येईल.
हा हा. हम्म. पानगळा केला ना.
हां
ही लेस एकदम परफेक्ट मॅच झाली.
हां ते तुकडेच नेलते ना ग आपण लेस आणायला.
हम्म.
तो एकच फक्त आता शिवला तोच फक्त थोडासा वेगळा झाला, नाही तर काही नाही, सारखेच आहे सगळे. लेस किती लेस घ्या तरी एखादा पुढे राहतच नाही आहे ना, असंच होतं.
हम्म.
उंची वाढवली आपण या ब्लाऊजची थोडीशी.
हा. साडेतीन वाजले आणि मी ना चहा ठेवलाय आम्हाला. तर बाहेर पाऊस चालू आहे आता मस्त. मम्मी मी चहा घेणार आहे. मम्मी ना आता भगर धरून ठेवतीये, म्हणजे ती चांगली भिजल.
मी घेतला आता आरी वर्क करायला बसले. किती दिवसाचं एक ब्लाऊज चालू आहे, पाच सहा दिवस पाच सहा दिवस होऊन गेले तसं एक ब्लाऊज चालू आहे माझा.
याच्यात काय आहे ग?
कशात
ते टाकून ये लिंब घनभर. या याच्यात काय म्हणलं त्याच्यात काय बसून जाईल ना.
एवढे बगर बास होऊन जाईन आपल्याला.
बगर पण किती छान आहे, काहीच घाण नाही, काही नाही.
पाच सहा दिवसापासून एवढी आहे अशीच डिझाईन आहे माझी. तर आता आहे ना मी आता बसले करायला, जेवढी होईन तेवढी करत राहते रोज. आता काल पण तीन चार पॅच केले, आता पाहू जेवढी होईन तेवढी करते. इकडे ना मेकअपसाठी कस्टमर आलेले होते, म्हणजे छोटी मुलगी होती, तर तिला आहे ना फोटोशूट करायचा होता, तर ती आली होती तिच्या मामासोबत. तर मी तिचा आहे ना थोडंसं मेकअप करून दिला. मेकअप करायचा होता लाईट लाईट, तर नॉर्मल मेकअप करून दिला. त्याच्यानंतर ना फोटोशूट पण करायचा होता. मला मागं नको
लय मागं बी दिदी, लय पुढं पण नको ना मग तो का असे दोन्ही मधुभांग करून दोन टिकटॉकच्या क्लिपा लावते.
नको, समोर बघ ना तुला. दादूनी ना मस्त फोटोशूट केला तिचा मूर्ती घेऊन विठ्ठल रुक्मिणीची. तर इथं पण केला काही शूट आणि आम्ही तिकडं माझं केलं होतं फोटोशूट नदीकडे, तिकडं पण गेलो होतो. त्यांना वरती कसं चढ, आमच्या ते इन्व्हर्टरची बॅटरी खराब झाली.
मग उभं राहिला ते थोडं
बॅटरी नाही, इन्व्हर्टर
बाबा गडी
बॅटरी नवी घेतली ना आता मशीन ते गट्टू त्याचं.
मशीन मशीन आता ते आम्हाला चेंज करायचं आहे.
हा
काही चालत नाही आमचं पार्लरचं सामान, ड्रायर आणि ते सगळं बंद होतं, ड्रायर आणि ते काहीच चालत नाही.
लगेच लाईट गेली का सगळं बंद होऊन जात आहो.
नाहीत हम्म.
ड्रायरचा विषयच नाही, टूप नाही चालत, लगेच बंद होऊन जाते एक लाईट.
बाबो <laughs>
लय दिवस राहिले इथं आहे ना.
ते दादाला ताकद आहे ना घ्यायला. बाबो अंधार झाला. मम्मी आता लाईट गेलं काय खरं नाही आपलं.
जाऊ दे, नसू दे मग दोन तीन दिवस फक्त आणल्यावर या बरं का बसवायला. हा
द्या सोडून.
आता कसं रक्षाबंधन येईल ना हो, रक्षाबंधनचा सीझन.
आले दिवशी इथंच होते राहायला.
धर ग तिथे.
नाशिकला कोणत्या ठिकाणी गेले त्यांनी?
ते
मम्मी ना इकडं झिरकं बनवते, याच्यासोबत खायला धिरडे बनवायचे, याचे भगरीचे, त्याच्यासोबत चटणी पण बनवायची मला थोडीशी शेंगदाण्याची. आता मी ना धिरडे बनवते का तू बनवते?
कसं आपण तवा घे बरं तापत ठेवायला.
हां तवा आता दे ठेवून तापत तिकडं, तवा दे ठेवून तापत.
हा
या तव्यावरती इतक्यात होत्या.
हम्म पटकन
हम्म.
हे असंच ठेवते हं चटणीला.
ते धुवून घ्यावं लागेल ना शेंगदाण्याचंच आहे.
कशाला शेंगदाणे? हा शेंगदाणे ना
हां तुला दळून ठेवते मी ते शेंगदाणे ते, मग धिरडे धिरडे झाले का मग त्याच्यावरतीच कर.
ह्या तव्यावरच मला वाटतं. हा ह्या तव्यावरच करावं चटणी.
हम्म. खाली ते हे टाक.
इकडे ना शेंगदाण्याची चटणी बनवली आहे, जिरकं, परत धिरडे. आम्ही बसले जेवण करायला. इकडे दादू आणि चिंगी आज घरात येऊन बसली. एवढे भांडणं करून मम्मी बघ डोक्याला काहीतरी लागून आली.